नमस्कार, मी Gitanjali langote आपल्या माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. लाखात एक आमचा दादा या भाग एक काल वार होतं सोमवार. सोमवारच्या भागामध्ये खूपच छान रंगला होता एपिसोड. सूर्यदादा खूप खुश असतो, ज्याच्यासाठी केला अट्टहास तो दिवस गोडाचा जावा अशा पद्धतीने जा सूर्याचं काल मूड होतं आणि तो खूप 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 खुश होता, कारण मनाप्रमाणे स्थळ मिळालं होतं आणि मेन म्हणजे तेजूला सुखी ठेवणारा आणि दोघं शिक्षक शिक्षक होते, सगळं जुळून आलं होतं व्यवस्थित. आणि तो सगळी तयारी करत असतो आणि इकडे तांदूळ वगैरे ठेवायचं वगैरे सगळं काही चालू असतं त्याचं. जे एंगेजमेंटची तयारी चालू असते, चौरंग मांडले असते, पुजारी आलेले असते तर आणि तो काय राहिलं का बाकीचं बघत असतानाच डॅडी म्हणतात की कधी येणार आहेत मुलाकडचे, अजून आलेच नाही तर. तेवढ्यात येतेतच काजू म्हणतो मुलाकडचे आले. आणि तो आल्या आल्या काय करतो शत्रुघ्न, डॅडीचा मुलगा, बाजूला घेतो आणि व्यंकटेशला म्हणतो, म्हणजेच होणाऱ्या तेजूच्या नवऱ्याला, तुम्ही तेजूचे मिस्टर होणारे मिस्टर आहात का, मला माहीत नव्हतं, तर मी तेवढं मारलोच नसतो, म्हणजे मी मारणार मार मारलोच नसतो असं परत म्हणतो तो. कुठं असं इकडे इथं लागलेलं असतं, इकडे खूप मार लागलं का बघतो, ते तुमच्या कन्फ्युजनमध्ये झालेलं आहे. आणि एक कन्फ्युजन होतं म्हणून विसरून जा, मीही विसरून गेलो, तुम्हीही विसरून जा. विसरून चालणार कसं का, जे चुका करतात त्यांना आम्ही शिक्षाच करतो असं शत्रुघ्न म्हणतो. तो म्हणतो आम्ही विसर नसतो. आणि मग त्यानंतर ना आता विसरा तुम्ही आणि असं म्हणून तो एंगेजमेंटला बसतो. यजमानला बोलवा लगेचच गुरुजी म्हणते तर. आणि आणि मुलाकडच्यामध्ये नानांना बोलवा असं म्हटल्यानंतर ना लगेचच लोकं बडबडायला लागतात, तो पिऊन कुठेतरी पडला असेल, उगाचच त्याच्या नादी लागू नका. आणि बायको पळून गेल्यापासून त्याची हालत बघितलात ना, चार चार मुलांना टाकून एका पुजाऱ्यासोबत पळून गेली, हे सगळं सुरू होतं लोकांचं बोलणं. आणि मग बहीण आतमध्ये जाऊन तयार करत केलेली असती भावाला. तो म्हणत असतो मी अपशकून आहे, मी आल्याने नेहमीच वाईटच घ घडलेलं आतापर्यंत, तर तुम्ही तुम्ही करून घ्या. तरी पण त्याची बहीण ऐकत नाही आणि त्याला तयार करून घेऊन येते. आणि मग चांगलंच मूड असतं, तर तेवढ्यात म्हणते थांबा. व्यंकटेशची आई म्हणती काय म्हणता तुम्ही की आई पळून गेलेली आहे आणि पुजारासोबत, हे आम्हाला काय माहीतच नव्हतं. असलं काय आमचं मुलगा गावाला वाट वाटून टाकलेलं आहे का? का तुमच्यासारखे हलके समजलं का आम्हाला? तरीच म्हणलं भाऊने एवढा हुंडा देऊन सुरुवात कसं सुरू केलं, सुरुवात बोलणी वगैरे एवढं सगळं हुंडा द्यायला तयार कसं कसं झालं? मला हे लग्न मान्य नाही आहे असं आई जेव्हा म्हणती तेव्हा व्यंकटेश म्हणतो की मला माहीत होतं हे सगळं. आणि त्यांचे डॅडी पण म्हण ते मुलाकडचे पण म्हणतात की चांगलं वेळ वेळ काळ बघून तुला सांगत होतो. कधी जेव्हा हिला बाळ झाल्यावर हिनी पण बाळाला प सोडून पळून गेल्यावर आईसारखं जे पेरलं तेच उगवतं, विषारी झाडाला विषच उगवतात, असली मुलगी आमच्या पदरात नको म्हणून ताव्या ताव्याने जाती सगळे गावातले पण आलेले निघतात की सगळेजण. खूप मूड हाफ झालेलं असतं. तो पाया पडत असतो, गयावया करत असतो सूर्या, म्हणत असतो की जी माझी आई चूक केली ते माझ्या बहिणीला देऊ नका शिक्षा, हवं तर मी पाया पडतो तुमच्या. पण कोणी ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. आणि व्यंकटेश खूप प्रेम करत असतो तेजूवर, तर तो आईची समजूत घालायचा प्रयत्न करतो, पण आई पुढं काही मुलांचं चालतच नसतं. तशाच पद्धतीने व्यंकटेश चालत होती. तावा तावाने निघालेलं स्थळ, सगळे पाहुण्यांसोबत गावातले आलेले कार्यक्रमाला तेही बाहेर पडतात. दुपारचं संध्याकाळ होतं, घरात खूपच मनस्थिती सगळ्यांची खूपच वाईट झाली असते, बहिणी रडत असतात. आणि सूर्यदादा म्हणतो बहिणींना की मी सांगितलं नसेल असं वाटतं का तुम्हाला? तू खोटं नाही बोलत सूर्या दादा, आमचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि मी सांगितलं होतं जे ते लग्न ठरवणारे असेल त्यांना सगळं सांगा म्हणून. आणि अशा पद्धतीने मग आर्मी आर्मी मामा इकडे सखा मामा, मला माझी बहीण म्हणायला लाज वाटते, मी सखा मामा गावातल्या सगळ्यांना आयडिया देतो. आज मी माझ्या भाचीचं एंगेजमेंट वाचवण्यासाठी काहीच आयडिया देऊ शकलो नाही. आज माझ्या बहिणीला बहीण म्हणायला लाज वाटते. ती गेली घरावर काळं काळं काळपट टाकून आणि ते काळंच राहिलं. किती या घरात आनंदाचं वातावरण आणण्याचा प्रयत्न केला तरी आनंद होत नाही. असं सखा मामा बडबड करत असतो आणि <clears throat> खूपच वाईट वाटलेलं असतं सूर्यदादाला. आणि तेवढ्यात आर्मी मामा म्हणतात की सकाळपासून कुणीच काही खाल्लेलं नाही आहे, आम्ही सगळ्यांना ताटं घ्या, वाड्याला काजूला बोलतो, विड्याला बोलतो, जेवण काय करू दे म्हटलं तर गावातल्या सगळ्यांना वाट असं सूर्यदादा सांगतो काजूला. आणि खूपच सखा मम्माला पण त्रास करून घेऊ नको म्हणती पप्पे, त्यांची मुलगी, सखाची मुलगी पप्पाला पण शांत करत असते. सखा मामा खूप रडत असतो. अशाच वातावरणात सगळेजण अपसेट खूपच झाले असतात. आणि नंतर काय होतं, जेव्हा डॅडी घरी जातो तेव्हा आतून नोकराच्या हातनं कळशी मागवतो देवाऱ्यातलं आणि सगळेजण पाय धुतल्याशिवाय जाऊ नका घरात, आपशकुनाच्या घरी जाऊन आलेलो आपण. आणि डॅडी म्हणतो की प्रत्येकांचंच नशीब इतकं फुललेलं नसतं, देवांना देवाची कृपा आहे आमच्यावर, मोडलेलं लग्न आमच्यात तुळजाचं जसं ठरलं तसं तसं नाही होणार, पहिलं लगीन आमचंच होणार तुळजाचंच, असं डॅडी म्हणतो. आणि सगळ्यांचे पाय धुवायचं असं दाखवलेलं आहे, नोकराने पाय धुवून पाय पुसलेला आहे असं दाखवलेलं आहे. लास्टचा शत्रुघ्न पुसतो, घरात गेल्या गेल्या म्हणतो गोडाचं करा, मोडलेलं लग्न आमचा तुळजाचं ठरलेलं आहे, आमच्यासारखं नशीब प्रत्येकाचंच नसतं, गोडाधोडाचं करून देवाला नैवेद्य दाखवा. अशा पद्धतीने डॅडीकडचं संपतं. परत त्यानंतर ना इकडचं दाखवतेत की आत सगळं आज अपसेटच दाखवलं गेल्याच्या भागात. फक्त पहिला ब्रेक तेवढं आनंदीचं होतं वातावरण. आणि मग त्यानंतर ना आजच्या भागामध्ये ना तुळजा जिथं त्यांनी लहानपणी जात असते तिने अपसेट असताना सूर्या कुठे नेत असतो तिथे नेते तिने. आणि ती म्हणते की माझ्यासारखी लकी लकी उलट तेजू लकी आहे, मला ज्या मुलासोबत करायचं नव्हतं एंगेजमेंट त्याच्यासोबत झालं, उलट तेजू त्याच्यातनं सुटका झालं, हिच्या ह्याच्यापेक्षा सुंदर तिला मिळेल, काळजी करू नको असं ती समजून सांगते. आणि व्यंकटेश तेजूला रस्त्यात गाठ पडतो आणि म्हणतो की अजूनसुद्धा आपलं लग्न ठरू शकतो, आपण पळून जाऊन लग्न करूया, नंतर आई आपल्याला मान्य करेल. ती म्हणते की मला अशा पुरुषाची गरज नाही आहे, नुसतं मला पाठिंबा देणारा बाय बायकोला असा मुलगा पाहिजे असं ती म्हणते. आणि बहिणी म्हणतात की तुळजाला की तू सूर्याला जरा साथ दे. आम्ही आम्ही बहिणी बहिणी मिळून तर एकमेकांना साथ देऊ शकतो, खंबीर होतो, पण सूर्याला कोणीच नाही आहे, तर तुझी गरज आहे असं ती म्हणते पुढच्या एपिसोडमध्ये. बहिणी म्हणतात तुळजाला. तर आजचा एपिसोड खूपच सुंदर आहे, पण तुम्ही एक लाईक करायला विसरत जाऊ नका. प्लीज प्लीज सपोर्ट करा. जे चॅनलवर पहिल्यांदा आहे सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेणेकरून पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. आणि काही चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगत जावा. प्लीज सपोर्ट करा, प्लीज प्लीज. आणि सर्वांना खूप खूप thank you, धन्यवाद, बाय.